श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या नवरात्रीची पाचवी माळ आहे. 26 सप्टेंबर 2025 उद्या नवरात्रीची पाचवी माळ आहे. तृतीय तिथी आल्यामुळे यावर्षी नवरात्रीची पाचवी माळ ही कुष्मांडा देवीला समर्पित आहे. तर पूजन, रंग, नैवेद्य कोणता, मंत्र कोणता, माळ कोणती ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. कुष्मांडा हे दुर्गा देवीचे चौथे रूप आहे. त्यांच्या दिव्य हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. अष्टभुजा असलेल्या देवी कुष्मांडा त्यांच्या हातामध्ये कमंडलू, धनुष्यबाण, कमल, अमृताने भरलेला कलश, चक्र आणि गदा ह्या धारण करतात. त्यांच्या आठव्या हातामध्ये जपमाळ असते. देवी कुष्मांडांचा वाहन हे सिंह आहे आणि सूर्यमंडळात वास करते. त्यांच्या पूजनाने भक्तांचे रोग आणि दोष हे देखील दूर होतात. त्यांना चांगले आरोग्य मिळते, यश मिळते, बल आणि दीर्घायुष्य देखील प्राप्त होते. कुष्मांडा देवी आईचे स्वरूप अष्टभुजा. देवी आईला 8 हात आहेत म्हणून देवी आईला अष्टभुजा असे म्हणतात. हातामधील शस्त्र, त्यांच्या हातामध्ये कमंडल, धनुष्यबाण, कमल, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ ही असते. देवी आईचे वाहन हे सिंह आहे. देवी आईची पूजा ही सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प करायचा. यथाशक्ती आपापल्या पद्धती परंपरानुसार देवीचे पूजन करायचे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे लाल फूल हे आवर्जून वाहायचे आहे. फुले किंवा हार हा देखील तुम्ही अर्पण केला तरी देखील चालेल. त्यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवायचा. देवी आईचे पूजन करताना हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचं आहे, कारण हिरवा रंग हा अतिशय शुभ आहे आणि उद्याचा रंग देखील हिरवा आहे. तर त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाचे वस्त्र हे परिधान करून देवी आईची पूजा करायची आहे. कुष्मांडा देवी आईला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यापासून दही, साखर, दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा खीर, मालपुवा यांसारखे पदार्थ देवी आईला नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहेत. कुष्मांडा देवी आईचा आवडता रंग हा लाल आहे, तर त्यामुळे तुम्ही उद्या देवी आईला लाल रंगाची फुलं, जास्वंद किंवा गुलाबाची लाल फुलं ही अर्पण करायची आहेत किंवा जर का तुम्ही हार बनवून अर्पण केला तरी देखील चालणार आहे. तर उद्या तुम्हाला देवी आईची पूजा करताना किंवा पूजा झाल्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे. ओम देवी कुष्मांडाय नमः. या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थित नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा तुम्हाला हा जप करायचा आहे. ओम देवी कुष्मांडाय नमः. या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थित नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा तुम्हाला जप हा पूजेदरम्यान किंवा पूजा झाल्यानंतर करायचा आहे. दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाचे नाव हे कुष्मांडा आहे. त्या आपल्या स्मित हास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असं म्हणतात. या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करायची. या देवीचे निवासस्थान हे सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार देखील बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात देखील वाढ होते. मनुष्य हा जर का देवीला पूर्णपणे शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना ही मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे. तर उद्याचा शुभ रंग हा आहे हिरवा. तर तुम्ही उद्या हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करून देवी आईची पूजा अर्चा करायची आहे. अगदी मनोभावे देवी आईची पूजा अर्चा केली तर तुम्हाला नक्कीच यश हे प्राप्त होईल. जर का व्हिडिओमधील माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.